नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Niru Aishu Vlogsवर. तर आज आपण पाहणार आहोत केळांची बाग. बाग कशी असते, त्याला घड कसे लागतात, त्याचा जो कोका असतो, जे फूल असतं केळाचं ते कसं येतं, या सगळ्या गोष्टी आज आम्ही तुम्हाला आपल्या चॅनलवर दाखवणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात, हळदी.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय ऐश्वर्याच्या शेतात. तर त्यांनी केळीची बाग केली आहे आणि या केळीच्या बागेत त्यांनी जवळपास 1700 केळीची रोपं लावली आहेत. तर याची सगळी माहिती आज आपण बाबांकडून जाणून घेऊयात.
जुलै 18 तारखेला आम्ही केळाची रोपं जळगावहून G9 जातीची आणली आणि त्याच्या अगोदर पूर्वी 10-12 डबडी शेणखत घातलं, रानाची नांगरट केली, परत 6 बाय 5 वर रोपं आम्ही लावून घेतली. पाणी नियोजन व्यवस्थित, ड्रीप असल्यामुळं नियोजन व्यवस्थित केले, लागवडी सोडणे, 3 फवारण्या केल्या आणि आता बाग आमची आता घड पडायला सुरुवात झालेली आहे.
जनावरांपासून काही धोका, पाण्याचा, पावसाचा, त्याच्यासाठी तुम्ही काय नियोजन केलं होतं?
जनावरांच्या पासून धोका नाही, फक्त ड्रीप जे केलेलं आहे, गावातली कुत्री येऊन सारखे ड्रीपच्या पायपा खालीवर करत होते, तेच तेवढं मोठं कष्टाचं काम, बाकी काय विशेष कष्ट ह्याला काय लागलेलं नाहीत आम्हाला.
बर, आणि आता जो हा घड आपण बघतोय तर ह्याला एकूण किती केळी लागतात आणि ह्याचं उत्पादन कसं होतं, म्हणजे एका झाडाला किती घड लागतात असे?
साधारणपणे 30 किलोचा घड असू शकतो, 30 ते 35 किलोचा.
तर आणि जे केळाचं जे फुल आधी येतं त्या फुलाला नंतर मागं केळी लागतात का, कसं असतं ते? म्हणजे
थोडं त्याला कोका आपण म्हणतो, त्याची भाजी वगैरे करतात, पण हल्ली ती भाजी जुन्या गृहिणींना करता येत होती, पण आता येत नाही ती, त्यामुळे ते कोके टाकूनच दिले जातात.
अतिशय अत्याधुनिक पद्धतीने ते गावात शेती करतात, म्हणूनच गावात एक प्रगतशील शेतकरी म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. त्यांच्याबद्दल आपण त्यांच्याकडूनच थोडक्यात जाणून घेऊयात. बाबा, तुम्ही तुमची सुरुवात कशी झाली, शिक्षण कुठं झालं आणि कुठली कुठली पिकं तुम्ही शेतात घेता याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडंसं सांगा.
मी 1981ला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कोल्हापूरमधनं डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यानंतर मी नोकरीत होतो. वडगाव हायस्कूल वडगावला टेक्निकल इन्चार्ज म्हणून मी काम केलं. 2014 नंतर मला शेतीकडे पहिल्यापासून आवड असल्यामुळं मी शेतीकडे जास्त कॉन्सन्ट्रेशन केलं. आफ्टर रिटायरमेंट वेळ पण जायला साधन झालं आणि मी शेतात पिकं घेतो. आता गेल्या सीझनमध्ये हरभरा केला होता 3 एकर, जवळजवळ 36 क्विंटल हरभरा झाला. ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पारितोषिकाच्या प्रतीक्षेत आहोत.
आणि मी असं ऐकलं आपण ऊस, हरभरा, सोयाबीन ही या शेती पण करता.
हो.
तर ऊसाचं कसं असतं, म्हणजे किती एकरात किती उत्पन्न टन मध्ये?
ऊसाचं ॲव्हरेज साधारण आमचं 1.75 टनाचं ॲव्हरेज पडतं.
मग ऊस तुम्ही कारखान्यांना देता?
कारखान्याला, वारणा कारखान्याला ऊस जातो आमचा. आता जी केळं केलेली आहेत ते केळाच्या भोवती सुद्धा कारलं, दोडका, शेवगा, पुन्हा भेंडी, गवारी, काकडी ही पिकं आम्ही घेतो.